हाय, हॅलो, नमस्ते. मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर यापूर्वी जो मी मॉनिटायझेशनचा व्हिडिओ पोस्ट केला होता, टाकला होता, त्याला तुम्ही सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं, एवढा प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद, मनापासून thank you. आणि सगळ्यांचे एवढे प्रश्न आहेत, एवढे सगळे कन्फ्युजन्स आहेत ना, तर ते सॉल्व्ह करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की मला खूप सारे प्रश्न किंवा खूप साऱ्या कमेंट्स अशा होत्या की तू Shorts Video आणि जे Long Video आपण टाकतो तर ते दोन्ही वॉच टाईम यूट्यूब जे आहे ते काउंट करतं का? तर हा मेन प्रश्न खूप लोकांचा होता. तसे खूप सारे प्रश्न आहेत. टॅग कसे लावायचे, CO काय आहे, त्यानंतर थंबनेल कसं असलं पाहिजे आणि कशाप्रकारे तुम्ही तुमचे हे 4000 वॉच टाईम आहे तो पूर्ण केला. तर खूप साऱ्या कमेंट्स आहेत. शॉर्ट्स व्हिडिओज बनवायचे, Long Video बनवायचे की नाही बनवायचे नवीन यूट्यूबर्सने, अशा खूप साऱ्या कमेंट्स मला या 2 दिवसामध्ये आल्या. तर म्हटलं एकेका प्रश्नाला आपण याचं उत्तर देऊया आणि म्हणूनच आज मी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ बनवत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण नवीन youtube channel चालू करतो त्यावेळेस आपल्याला Shorts Video आणि Long Video या दोघांचंही ॲक्सेस असतं. Shorts Video यूट्यूबने का चालू केलेले आहेत याचं मुख्य कारण हेच आहे की एकतर आजकाल ना Shorts Video खूप लोकं बघतात, म्हणजे लॉंग व्हिडिओपेक्षा Shorts Video बघणं त्यांना आवडतं, कारण की Shorts Video बघितला, स्वाईप केलं, बघितला, स्वाईप केलं आणि जे आवडतं त्याला सबस्क्राईब केलं आणि लाईक केलं. म्हणून Shorts Video खूप लोकांपर्यंत पोहोचतात, लगेचच पोहोचतात. तर प्रश्न हा आहे की जेव्हा आपण नवीन यूट्यूब चालू करतो, नवीन youtube channel चालू करतो, तर त्यावेळेस आपण शॉर्ट्स व्हिडिओबरोबरच Long Video बनवायला पाहिजेत किंवा नाही. तर एका सबस्क्रायबरने मला अशी कमेंट केली होती की त्यांना असं ऐकायला आलं आहे की फक्त एका वेळेस शॉर्ट्स व्हिडिओज बनवायला पाहिजे, Long Video नाही बनवायला पाहिजे जेव्हा आपण नवीन youtube channel चालू करतो त्यावेळेस. तर असं नाही आहे, असं मुळातच नाही आहे. Shorts Video खूप महत्त्वाचे आहेत नवीन यूट्यूबरसाठी, पण त्याचबरोबर जर तुम्हाला लॉंग व्हिडिओज बनवायचे असतील आणि लॉंग व्हिडिओजवर तुमचे सबस्क्रायबर्स वाढवायचे असतील तर शॉर्ट्स व्हिडिओबरोबरच तुम्हाला लॉंग व्हिडिओज देखील बनवावे लागतील. पण Shorts Video बनवतो त्यावेळेस शॉर्ट्स व्हिडिओजचे जे सबस्क्रायबर्स आहेत ते आपल्या चॅनलला मिळतातच, पण शॉर्ट्स व्हिडिओमुळे जे काही तुमचा टायमिंग, वॉच टायमिंग मिळतो तो तुमच्या 4000च्या वॉच टाईममध्ये काउंट नाही होत.
हे सत्य आहे की मला देखील सुरुवातीला जेव्हा मी youtube channel चालू केलं होतं त्यावेळेस मला देखील असं वाटलं होतं आणि माझे भरभर वाढत होते, तर मला असं वाटलं होतं अरे वा, सबस्क्रायबर्स वाढत आहेत म्हटल्यावरती आपला वॉच टाईम जो आहे तो भरभर वाढत असेल. पण जेव्हा मी YT स्टुडिओमध्ये जाऊन सगळ्यात शेवटी जे अर्नचं बटन असतं ना खाली, ते क्लिक करून बघायचे तर वॉच टाईम जेवढ्याला तेवढाच, जेवढ्याला तेवढाच, मग वाढत का नाही आहे हा प्रश्न असायचा. तर मी खूप सारे यूट्यूबर्सचे जे टेकी यूट्यूबर्स असतात ना त्यांचे व्हिडिओज बघितले, खूप साऱ्या यूट्यूबच्या टर्म्स अँड कंडिशन्स वाचल्या, गुगल केलं, यूट्यूब केलं आणि हे सगळं बघितल्यानंतर मला कळलं की आपल्या शॉर्ट्स व्हिडिओचे वॉच टाईम जो आहे तो लाँग व्हिडिओमध्ये नाही काउंट होत आणि जर आपल्याला 4000चा टप्पा गाठायचा असेल, 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा असेल तर आपल्याला लाँग व्हिडिओ बनवणं भाग आहे. आणि मग तेव्हापासून मी लाँग व्हिडिओवर पण जास्त फोकस करायला सुरुवात केली. तर मला वाटतं मी या प्रश्नाचं उत्तर एकदम असं सुटसुटीत दिलेलं आहे की नवीन यूट्यूबर्सने शॉर्ट्स व्हिडिओबरोबरच लाँग व्हिडिओ देखील टाकायला पाहिजे. जेव्हा तुमचे शॉर्ट व्हिडिओ एखाद्या सबस्क्रायबरला आवडतात, आता सपोज तुमचं कुकिंगचं चॅनल आहे आणि तुम्ही त्यामध्ये खूप सारे असे कुकिंगचे शॉर्ट्स टाकलेले आहेत आणि त्याला भरभरून व्ह्यूज आहेत, सबस्क्रायबर्स वाढता आहेत, पण तुम्ही ते शॉर्ट्स कुकिंगचे व्हिडिओ लाँगमध्ये टाकलेच नाहीत आणि त्या सबस्क्रायबरला जर तुमचा तो लाँग व्हिडिओ बघायचा असेल तर मग तो काय करणार, बरोबर ना? त्यामुळे शॉर्ट्सबरोबरच मी लाँग व्हिडिओ टाका. शॉर्ट्स व्हिडिओचे जे सबस्क्रायबर्स आहेत जर ते खरे सबस्क्रायबर्स असतील तर ते तुमचे लाँग व्हिडिओ नक्की बघतील आणि शॉर्ट्स व्हिडिओबरोबरच तुमच्या लाँग व्हिडिओला देखील व्ह्यू येईल आणि लाँग व्हिडिओवर देखील तुमचे जो टायमिंग आहे तो टायमिंग वाढण्यास मदत होईल. तर माझे 4 घंटे कसे पूर्ण झाले, एकतर माझे सबस्क्रायबर्स मेन आणि माझे घरचे. माझ्या आईने जेव्हा माझा चॅनल ओपन केलं त्यावेळेस तिचे जेवढे काही फ्रेंड सर्कल आहे, जेवढ्या मैत्रिणी आहेत, जेवढे गावचे आमचे नातेवाईक आहेत, सगळ्यांना पाठवून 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 माझ्या मुलीचा व्हिडिओ बघा, माझ्या मुलीचा व्हिडिओ बघा, असं करत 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 म्हणजे असं म्हणतात ना की थेंबे थेंबे तळे साचे, तसंच ते झालेलं आहे. आता एकाने तुमचा 3 मिनिट व्हिडिओ बघितला, दुसऱ्याने 3 मिनिट व्हिडिओ बघितला, तिसऱ्याने 3 मिनिट व्हिडिओ बघितला, तर हे असे मिनटं वाढून वाढूनच ते 4000 आपले जे घंटे आहेत ते पूर्ण होतात. सो लाँग व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत जर तुम्हाला तुमचं मॉनिटायझेशन पूर्ण करायचं असेल, तुमचे 4 घंटे पूर्ण करायचे असतील तर. तर सिम्पल आणि साध्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर शॉर्ट्स व्हिडिओबरोबरच लाँग व्हिडिओ देखील टाका. आणि लाँग व्हिडिओ जर खरंच लाँग असेल, म्हणजे 10 मिनिटाचे असतील, 15 मिनिटाचे असतील, तर 15 मिनिटामध्ये ॲटलिस्ट 2 मिनिटं तरी कोणतरी तुमचा व्हिडिओ बघेल, बरोबर ना? 15 मिनिटं कोणीच नाही व्हिडिओ बघत, हे मला देखील माहिती आहे. आपण देखील जेव्हा व्हिडिओ बघतो तेव्हा असं फॉरवर्ड करून करून बघतो, काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं की ते पूर्ण बघतो. मग तसंच आहे, तुम्ही 10 मिनिटाचा व्हिडिओ, 15 मिनिटाचा व्हिडिओ, 20 मिनिटाचा व्हिडिओ टाकायला सुरुवात करा.
सुरुवातीला मी अगदी 15-20 मिनिटांचे व्हिडिओ टाकायचे आणि त्यावरती जेव्हा मी यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन ॲनालिटिक्समध्ये जाऊन चेक करायचे तर मला 2 मिनटं 3 मिनटं, म्हणजे लोकं 2 मिनटं 3 मिनटं बघतायत असं दिसायचं. तर 15 मिनटाच्या व्हिडिओला जर 2 मिनटं लोकांनी बघितलं, 3 मिनटं लोकांनी बघितलं तर ते मिनटं आपल्यालाच मिळणारे आहेत. त्यामुळे लाँग व्हिडिओ नक्की बनवा. आणि तुमचा चॅनल कोणता आहे, कुकिंगचा आहे, व्लॉगिंगचा आहे, ट्रॅव्हलिंगचा आहे, फॅशनचा आहे, अनबॉक्सिंगचे आहेत किंवा टेकीचं आहे, कोणतंही चॅनल असेल तर एवढं लक्षात ठेवा की जास्तीत जास्त तुम्हाला 10 मिनिटांच्या पुढे व्हिडिओ बनवला तर खरंच खूप फायद्याचा आहे. जर तुम्ही फक्त 3 मिनिटांचा व्हिडिओ बनवला किंवा 4 मिनिटांचा व्हिडिओ बनवला तर त्या 4 मिनिटांमध्ये 3 मिनिटांमध्ये फक्त 30 सेकंदच कोणी व्हिडिओ बघितला तर ते काय कामाचं, बरोबर ना? त्यामुळे निदान 10 मिनिटाचा, निदान 15 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा ट्राय करा, शक्य होत असेल तर. ज्या ठिकाणी शक्य नाही आहे त्या ठिकाणी उगाच ताणून वगैरे व्हिडिओ बनवायचे नाही आहेत, पण ज्या ठिकाणी खरंच शक्य आहे त्या ठिकाणी तुम्ही लाँग व्हिडिओ बनवा. आता सुरुवातीला जेव्हा मी व्लॉगचे व्हिडिओ बनवायचे ना तेव्हा दिवसभर मोबाईल माझ्या हातामध्ये असायचा. मला वाटायचं की मी हे कॅप्चर करू, हे कॅप्चर करू, हे कॅप्चर करू, जेणेकरून जे काही माझे व्हिडिओज आहेत ते मला कामी येतील माझा लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि ते खरंच कामी आलं, कारण की जेवढं मी कॅप्चर केलं, जेवढं मी कट कट करून टाकलं, माझ्या लाँग व्हिडिओमध्ये मिनिमम 3 मिनिटांचं मला वॉच टाईम मिळालेला आहे. म्हणून सांगते की लाँग व्हिडिओ खरंच खूप फायदेशीर आहेत. शॉर्ट्समुळे सबस्क्रायबर्स वाढतात, पण लाँगमुळे तुमचा वॉच टाईम वाढतो आणि वॉच टाईम वाढल्यामुळे तुमचं चॅनल जे आहे ते monitize होण्यास मदत होते. सो मला वाटतं मी या प्रश्नाचं उत्तर अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे की Shorts Video नवीन यूट्यूबरला शॉर्ट्स व्हिडिओबरोबरच लाँग व्हिडिओ टाकायला पाहिजे. शॉर्ट्समुळे सबस्क्रायबर्स वाढतात, लाँगमुळे वॉच टाईम वाढतो. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे घरचे दारचे नातेवाईक, फ्रेंड्स जे कोणी असतील सगळ्यांना पाठवायचं आणि सगळ्यांना सांगा, बाबा रे एकदा तरी बघ माझा व्हिडिओ. कारण की लोकं जेव्हा तुमचे व्हिडिओ बघतात तेव्हा यूट्यूबला कळतं की लोकं व्हिडिओ बघत आहेत आणि मग यूट्यूब तो व्हिडिओचा जो ग्राफ आहे तो वरती न्यायला मदत करतो. जर यूट्यूबला असं कळलं की तुम्ही व्हिडिओ बनवत आहात पण लोकं बघतच नाही आहेत, मग व्ह्यूज नाहीच येणार. कारण की माझं पण असंच झालं होतं, सुरुवातीला चांगले व्ह्यूज आले. मी स्वतः माझे जे काही व्हिडिओज असायचे ते मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सना पाठवायचे, माझ्या फेसबुकवरती जेवढे फ्रेंड्स आहेत सगळ्यांना पाठवायचे. मी जे खरं आहे ते सांगते. आईला पाठवायचे, घरच्यांना पाठवायचे, जेवढे माझे नातेवाईक आहेत सगळ्यांना पाठवायचे आणि त्यांना सांगायचे बाबा रे बघा आणि बघा आणि लाईक करा. सुरुवातीचा काळ माझा असाच गेला, त्यामुळे मला लाईक्स मिळत गेले, माझे व्ह्यूज वाढत गेले आणि यूट्यूबला पण समजलं की लोकं बघतायत. आता ते आपण लोकांपर्यंत कसं पोहोचवतो ते आपल्या हातामध्ये आहे. पण मी हे सुरुवातीला केलं, मी फ्रँकली सांगते, हे सुरुवातीला मी केलं.
आणि मग हळूहळू तब्येतीने थोडीशी साथ द्यायला, तब्येत थोडीशी माझी डगमगायला लागली. त्यामुळे मग पुन्हा मला 3-3.5 महिन्याचा माझा गॅप झाला आणि मग तेव्हा पुन्हा माझं रीच जे आहे ते पुन्हा खाली आलं. पुन्हा मग 3 महिने यूट्यूब व्हिडिओज टाकले, पुन्हा 3 महिन्यानंतर बिमार पडले, पुन्हा मग तो रीच खाली आला, पुन्हा असं माझं खूप झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्याकडे जर तुमची हेल्थ चांगली असेल, तुमच्याकडे खूप कंटेंट असेल तर व्ह्यूज येत नाही आहेत म्हणून व्हिडिओज टाकणं थांबवू नका किंवा सबस्क्रायबर्स वाढत नाही आहेत म्हणून व्हिडिओज टाकणं थांबवू नका. टाकत राहा, एक ना एक दिवस यूट्यूब खरंच रेकमेंड करेल. आणि तुम्ही स्वतःहून तुमचे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या फ्रेंड्सना पाठवायला सुरुवात करा. स्टार्टिंगच्या काळात इनिशियल डेजमध्ये तुम्ही नक्की पाठवा आणि त्यांना सांगा की बघा आणि लाईक करा म्हणून, तर ते देखील खूप महत्त्वाचं आहे. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची माहिती आवडली असेल आणि जर आवडली असेल, तुमच्या उपयोगाची असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि जाता जाता सबस्क्राईब देखील करा. असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन मी नक्की येईल. चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.